वारसा नोंद करण्यास गट खुला करण्यासाठी 10,000 रुपयांची लाच स्वीकारताना शहापूर येथील तलाठी आणि कोतवाल असे दोघेजण लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात रंगेहात सापडले. गणेश विष्णुपंत सोनवणे, वय 32, राहणार मगदूम कॉलनी, जयसिंगपूर असे तलाठ्याचे नाव असून नेताजी केशव पाटील, वय 45, राहणार म्हसोबा रोड, दर्गा गल्ली, शहापूर असे कोतवालाचे नाव आहे. ही कारवाई स्टेशन रोडवरील गुरुचित्रमंदिर परिसरात करण्यात आली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याचे काम सुरू होते. याबाबत अधिक माहिती अशी, तक्रारदाराने वारसा नोंद करण्यासाठी शहापूर तलाठी कार्यालयात कागदपत्रे दिली होती. कागदोपत्री नाव नोंदणीसाठी तक्रारदार शहापूरचे तलाठी गणेश सोनवणे आणि कोतवाल नेताजी पाटील याच्याकडे पाठपुरावा करत होते. या नोंदीकरता गट नंबर 729 हा ब्लॉक असलेला गट खुला करण्यासाठी कोतवाल पाटील याने तलाठी सोनवणे याच्यासाठी 25,000 रुपये लाचेची मागणी केली होती. तडजोडी अंती तक्रारदाराने सुरुवातीला 10,000 रुपये आणि काम झाल्यानंतर उर्वरित रक्कम देण्याचे ठरले होते. तर लाच मागितल्याबद्दल तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोर्टलवर 3 नोव्हेंबर रोजी तक्रार नोंदविली होती. या अनुषंगाने कोल्हापूर लाचलुचपत विभागाच्या पथकाने 2 दिवसापूर्वी तलाठी कार्यालयात शहानिशा केली होती. गुरुवारी स्टेशन रोडवरील गुरुचित्रमंदिर नजीकच्या चहा टपरीवर तक्रारदाराकडून 10,000ची लाच स्वीकारताना तलाठी सोनवणे आणि कोतवाल पाटील या दोघांना पथकाने रंगेहात पकडले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या उपाधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या कारवाईत पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप, सुधीर पाटील, कृष्णा पाटील, प्रकाश चौगुले सहभागी झाले होते. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कारवाईनंतर तलाठी सोनवणे आणि कोतवाल पाटील या दोघांच्याही घराची झाडाझडती घेतल्याचे सांगण्यात आले. दोघाही संशयितांना शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आणल्यानंतर हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यातील गावातील तलाठी आणि संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी पोलीस ठाण्याच्या आवारात गर्दी केली होती.